सर्व संत माऊलींचे वंदन. वारकरी संप्रदायाची भक्ती पताका फडकत फिरणाऱ्या वारकऱ्यांना सर्वांना, ज्येष्ठांना, श्रेष्ठांना, सगळ्यांना आजच्या आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. विठू रखमाईच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेल्या आपल्या राज्यासह देशातील सर्वांना, हरिभक्त सगळे जे पांडुरंगाचे भक्त आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा. खरं म्हणजे आषाढी एकादशीचा आज उत्सव जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात वारकऱ्यांच्या माध्यमातून, तसं पंढरपूर पंढरी वारकऱ्यांच्या त्या ठिकाणी सर्व राज्यभरातून पंढरपूरला वारकरी आजच्या दिवशी आषाढी एकादशीला पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि सगळंच वातावरण भक्तिमय झालं. आज सकाळी मी देखील प्रति पंढरपूर वडाळा या ठिकाणी पांडुरंगाची विठ्ठल रखुमाईची पूजा केली आणि सगळीकडेच एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी आपण पाहतोय आणि त्यामध्ये आपल्या ज्ञानदिंडी एक आगळा वेगळा हा जो काही उपक्रम आपण हाती घेतला आहे त्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो. Birla college, public school, Century Rayon school हस्ते तिथं पांडुरंगाची आषाढी एकादशीची पूजाही झाली आणि म्हणून आज आपण सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण पाहतोय आपण. म्हणून मी एवढंच सांगेन, संत जनाबाई यांच्या एका अभंगात म्हटला, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. आणि म्हणून मला तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये उद्याचे ज्ञानाचे सागर. भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आपण पाहतोय. पंढरपूरमध्ये देखील लाखो वारकरी आज पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले आपण पाहतोय. त्याचबरोबर सकाळी मुंबईमध्ये वडाळा प्रति पंढरपूर इथंही देखील हजारो लाखो पांडुरंगाचे वारकरी दर्शनाला आले आणि आज इथं एक आगळा वेगळा वारीचा उपक्रम आयोजित केला बिर्ला स्कूल, बिर्ला शाळेने आणि बिर्ला कॉलेज आणि बिर्ला मंदिर सेंचुरी रेयॉन कंपनीच्या माध्यमातून चितलांगे सर आणि नरेश चंद्र त्यांच्या सर्व सहकार्याने आयोजित ज्ञानदिंडी, या ज्ञानदिंडीमध्ये वारकरी म्हणून आज विद्यार्थी ही ज्ञानाची दिंडी या ठिकाणी पुढे नेत आहेत. हे विद्यार्थी उद्या आपल्या देशाचं भविष्य आहे आणि खऱ्या अर्थाने हा ज्ञानसागर या ठिकाणी आपण पाहतोय, ज्ञानाचा सागर आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने हा उपक्रम अतिशय आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आयोजित केला जातो. त्याला मला देखील सहभागी होता आलं. मी सगळ्याच वारकऱ्यांना आणि या ज्ञानदिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पांडुरंगाला एवढंच साकडं घालतो, या महाराष्ट्रातला बळीराजा शेतकरी सुखी होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, पावसात पडतोय, चांगलं पीक येऊ दे, बळीराजाला सुखी होऊ दे आणि माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, वारकरी, महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, हेच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा मी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.